बातमी एका अपघातासंदर्भात आहे. जिंदाल कंपनीतून वायुगळती झालेली आहे. याचा विद्यार्थ्यांना त्रास झालेला आहे. विद्यार्थ्यांना श्वसनाचा आणि उलट्यांचा त्रास झाला. दरम्यान या सर्व विद्यार्थ्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले गेले. Ratnagiri तल्या नांदिवडे माध्यमिक विद्या मंदिरातील ही घटना आहे. काहींना जिल्हा शासकीय रुग्णालयात तर काहींना खासगी रुग्णालयात सुद्धा हलवलं गेलंय. तरी दृश्य आपण पाहतोय, श्वसनाचा आणि उलट्यांचा त्रास या विद्यार्थ्यांना झालेला आहे. जिंदाल कंपनीतून वायुगळती झाली आणि याचा त्रास हा विद्यार्थ्यांना झाला. दरम्यान या सर्व विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. रुग्णालयामध्ये या सर्व विद्यार्थ्यांना हलवले गेले आणि या सर्व विद्यार्थ्यांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Ratnagiri तल्या नांदिवडे येथील हा प्रकार आहे. जिंदाल कंपनीमध्ये वायुगळती झाली आणि याचा त्रास इथल्या जवळच असलेल्या माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना होऊ लागला. या कंपनीच्या जवळच माध्यमिक शाळा आहे आणि या शाळेमध्ये विद्यार्थी होते. या सर्व विद्यार्थ्यांना श्वसनाचा आणि उलट्यांचा त्रास होऊ लागला. त्यानंतर या सर्व विद्यार्थ्यांना रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेला आहे. सर्वच विद्यार्थ्यांची प्रकृती ही ठीक आहे, मात्र या सर्व विद्यार्थ्यांवर प्राथमिक उपचार रुग्णालयात सुरू आहेत. जिंदाल कंपनीतून वायुगळती झाली, त्यानंतर हा सर्व प्रकार घडलाय. या वायुगळतीचा त्रास या कंपनीच्या जवळच असलेल्या माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना झाला. दरम्यान या सर्व विद्यार्थ्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले गेले. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रवींद्र कोकाटे आपल्या सोबत जोडलेत. रवींद्र, नेमका काय प्रकार आहे सध्या, या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती कशी आहे?
जगदीश, जर आपण पाहिलं तर जिंदाल कंपनीमध्ये वायू गळती झालेली आहे. याच्या जवळच असलेली जी माध्यमिक विद्या मंदिर आहे या विद्यार्थ्यांना त्याचा त्रास झालेला आहे. जवळपास वीस ते पंचवीस विद्यार्थी आहेत आणि या जवळपास वीस विद्यार्थ्यांना उलटीचा त्रास होऊ लागल्यामुळे जवळपासच्या रुग्णालयात दाखल केलेला आहे. अजून जे चार विद्यार्थी आहेत त्याची प्रकृती चिंताजनक आहे. मात्र या सगळ्यांचा जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेतलेला आहे. सध्या सध्याची जी वायू गळती आहे ही पूर्णपणे काढण्याचा जो काढण्यात आलेली आहे. मात्र विद्यार्थ्यांची जी प्रकृती आहे अजूनही चार विद्यार्थ्यांची चिंताजनक आहे. जगदीश.
धन्यवाद रवींद्र दिलेल्या माहितीबद्दल.